ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
मान मोहन मनमोहन मुरली बाला
नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, हो बेला, नंदाचा अलबेला.
विदुरा घरीचा जगजोनी कन्या परमानंद झाला झाला प्रेमानंद झाला.
हो मनी मोहन
मनमोहन
हरी मन मोहन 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 मन मोहन आहा आहा
क्या बात.
मनी मोहन मोहन मुरली वाला
मुरलीवाला.
हो नंदाचा अलबेला, मनी मोहन मुरलीवाला, मनी मोहन मुरलीवाला. हो नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, अलबेला, अलबेला,
अलबेला.
वा वा वा, क्या बात.
अलबेला.
काय होतं बोला बोला बोला, काय होतं? संपत्ती, ऐश्वर्य, मोठेपणा, प्रतिष्ठा, कीर्ती, अरे काहीच नव्हतं. या सगळ्यापैकी काहीच नव्हतं. होती फक्त एक गोष्ट, विदुर काकाच्या अंतकरणामध्ये प्रेम होतं. इथं छप्पन्न भोग बनवले सज्जन होऊन, एकदा नाही छप्पन्न वेळा तोंडातून शब्द निघतोय, दुर्योधनाच्या देवा तुमच्यासाठी छप्पन्न भोग बनवलेत. कशामुळे हे सगळं सज्जन होऊन? छप्पन्न भोग, अरे केवळ आणि केवळ ऐश्वर्याचं प्रदर्शन आहे. आम्ही किती श्रीमंत आहोत, आम्ही किती मोठे आहोत. देव सुद्धा देवाच्या समोर, हा देवाच्या समोर आपल्या ऐश्वर्याचं प्रदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय. देवाच्या समोर आपल्या ऐश्वर्याचं प्रदर्शन करणं म्हणजे स्वतःचं दिवाळं काढून घेणं आहे. भर दिवसा बारा वाजता सूर्यावर थुंकण्यासारखं काम आहे.
अरे तुम्ही कुणाला दाखवताय मोठेपणा आणि श्रीमंती तुमची? अरे ज्याच्या कृपेने हे सगळं तुम्हाला प्राप्त झालंय आणि त्याच्या समोर तुम्ही शायनिंग मारता. कबीरदासजी म्हणतात, चिट्टी के पैरों में घुंघरू बाजे वो भी अल्लाह सुनता है, बाकी होकर बाक पुकारे वो क्या साहिब बहिरा है. काय कळत नाही त्या देवाला, कोण किती श्रीमंत आणि कोणाच्या अकाउंट मध्ये किती बॅलन्स आहे त्याला माहित नाही का? सगळं माहिती आहे माझ्या परमात्म्याला सज्जन हो. त्याच्या पुढं आपली टिमकी वाजवण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. सगळ्या जगासमोर वाजवू आपण, देवासमोर नका वाजवू. जे बी काही मिळालं असेल ना मिळत असेल तर ते त्याच्या कृपेनं मिळत आहे, आपल्या प्रयत्नानं पुरुषार्थानं नाही. मेरा आपकी कृपा से
जय हो.
सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया, करते हो मेरे राघव, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
जय हो.
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है, मेरा आपकी कृपा से
सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
हो हा, भगवंताच्या कृपेने आपली सगळी कामं होतात ही भावना आपल्या अंतःकरणात असली पाहिजे. दुर्योधनानं आपल्या ऐश्वर्याचं प्रदर्शन देवाच्या पुढे करण्याचा प्रयत्न केला. दुर्योधन भगवंताला म्हणतोय, देवा तुमच्यासाठी, केवळ आणि केवळ तुमच्यासाठी छप्पन्न भोग बनवले, जेवण करून जा. आलायत ना तुम्ही, आलायत ना शिष्टाई दूत बनून, तर जेवण करा आणि उभ्या पावली मागे निघून जा. माझ्या भगवान परमात्म्यानं सज्जन हो पाहिलं, त्याचा अहंकार त्याच्या अंतःकरणातला दिसला. भगवान परमात्म्यानं त्या दुर्योधनाला सांगितलं, दुर्योधना ऐक, तू म्हणतोयस ना छप्पन्न भोग बनवले आणि जेवण करून जा, अरे भोजन कोणाच्या बी घरी केलं जात नाही. भोजन करण्यासाठी दोन गोष्टी पाहिजेत. पहिली गोष्ट, खाणाराच्या पोटात भूक पाहिजे, आणि दुसरी गोष्ट सज्जन हो, खाऊ घालणाराच्या अंतकरणात प्रेम पाहिजे. प्रेम. खाणाराच्या पोटात भूक जर नस नसेल आणि खाऊ घालणाराच्या अंतकरणात प्रेम नसेल ना, तर काही उपयोग नाही. आमच्या राजपूत दादांच्या घरी आज आम्ही जात होतो, रस्ता फार खराब आहे. कृष्ण महाराज म्हणले, कसं हो महाराज, हे दोघं जण नाही आले ते लई चांगलं झालं म्हणले. मी म्हणलं तसं नाही, जिथं प्रेम असतं ना, प्यार करने वाले, प्रेम करने वाले फासला नहीं देखा करते. जिथे खरं प्रेम असतं ना सज्जन हो, अरे रस्ता काय घेऊन बसलात. हा हा, रस्ता तो कट जाएगा, रस्ता सहज कटून जात असतो. प्रेम पाहिजे सज्जन हो. लाथ मारली माझ्या भगवान परमात्म्याने छप्पन्न भोगाला. माय बाप, लाथ मारली छप्पन्न भोगाला. उद्धवाकडे पाहिलं आणि उद्धवाला इशारा केला, उद्धव चलो विदुरा उद्धवजी,
उद्धवजी घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे,
उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे,
चल
हा उद्धवजी
चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जा,
उद्धवजी चल विदुरा घर जावे, चल विदुरा घर जावे.
उद्धवजी
शबरी के बेर सुदाम जी के चावल,
चावल
सुदाम जी के
चावल, सबरी के बेर सुदाम जी की चावल,
रुचि भोग लगावे,
चल विदुरा घर जावे, उद्धवजी
चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे,
घर जावे.
रथ तयार करा, आपल्याला निघायचंय, निघायचंय आपल्याला. देवा कुठे जायचंय आपल्याला? विदुराच्या झोपडीवर जायचंय म्हणे, विदुराच्या झोपडीवर. हो देवा, एवढे मोठमोठे बंगले, राजे राजवाडे, मोठमोठे मंदिर सोडून आता झोपडीवर जायचं का हो देवा? भगवान म्हणतात, अरे उद्धव, काय कामाचे हे सगळे मोठमोठे राजे राजवाडे, काय कामाचे बंगले? अरे कधी त्या बंगल्यामधला माणूस उष्ट्या हातानं कावळा हाणत नसेल, कधी कोण्या पाहुण्या रावळ्याला, कधी कोण्या साधू संताला साधा चहाचा कप दाखवत नसेल, तर काय कामाचे मोठमोठे बंगले नुसते. बडे बडे मंदिर
वा वा
जय हो.
कोणा के
बात वा.
भाव अगर नहीं पावे वो
वा वा.
उद्धवजी
चलो
चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा
उद्धवजी घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
ओ माय बाप, माझ्या भगवान परमात्म्याने रथ नेऊन उभा केला विदुराच्या झोपडीच्या समोर. त्या विदुराला कल्पना सुद्धा नव्हती, सामान्य कुटुंबात जीवन जगणारा विदुर आहे. अंतकरणामध्ये देवाविषयी प्रेम आहे. दोघं नवरा बायको सक सज्जन हो, सकाळची वेळ, स्नान संध्या आटोपून दोघांनी झोपडीचं दार आतून बंद केलंय आणि दोघंही आपल्या हातामध्ये मंजिरा हातामध्ये घेऊन भजन करत बसले. जय राधा माधव जय कुंज बिहारी, जय राधा माधव जय कुंज बिहारी, जय राधा
माधव जय कुंज बिहारी,
जय राधा माधव
माधव
जय कुंज
बिहारी,
यशोदानंदन ब्रज जन रंजन, यशोदानंदन ब्रज जन रंजन, जमुना तीर बनचारी, जय कुंज
कुंज बिहारी, जय राधा माधव कुंज बिहारी, जय राधा माधव जय कुंज बिहारी बिहारी बिहारी.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. दोघं पती पत्नी, झोपडीचं दार बंद आहे, भजन चाललेलं आहे. सज्जन हो, जगाचा बाप रथातून खाली उतरला, माझा परमात्मा रथातून खाली उतरला सज्जन हो, आणि झोपडीच्या दाराच्या जवळ गेला. कान लावला, कान लावला त्या झोपडीच्या दरवाजाला, तर आतून भजनाचा आवाज येतोय. भजनामध्ये तल्लीन झाले विदुर काका. सज्जन हो, आवाज दिला, हे काका, हो काका, काका दार उघडा हो काका. ब्रह्मानंदे लागली टाळी, भजना आनंदामध्ये तल्लीन झाले दोघं पती पत्नी. सज्जन हो, आवाज दिलाय, काका ओ काका दार उघडा, हो काका दार उघडा. दरवाजा वाजवला सज्जन हो, कानावर आवाज गेला. विदुर काका उठले लगबगीनं, दरवाजा बाजूला केला. समोर पाहतात तर जगाचा बाप उभा आहे सज्जन हो. योगियांचे ध्यानी ध्याताना तुळसी, तो तू आम्हा पासी मागे पुढे. योग्यांच्या स्वप्नामध्येही कधी न येणारा परमात्मा आज आपल्या झोपडीच्या समोर पाहिला विदुर काकानं. विश्वास बसत नाही, स्वप्न पडल्यासारखं वाटायला लागलं. अरे एखाद्या गरीबाच्या झोपडीवर अचानक एखादा श्रीमंत माणूस गेला की काय करावं कळत नाही सज्जन हो, धांदल उडून जाते त्याची. आज तशी माझ्या विदुर काकाची अवस्था झाली. देवानं पोटाला हात लावलाय, काका भूक लागली, काका खायला द्या काहीतरी. काय द्यावं सज्जन? माझ्या विदुराची परिस्थिती एवढी गरीब, सकाळी खाल्लं तर संध्याकाळी काय खावं याची पंचायत. आणि जगाचा बाप आज घरी आलाय. पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार उपचार. काय द्यावं कळना सज्जन हो. अंतकरणामध्ये प्रेम ओसंडून वाहते, आनंदाचे अश्रू डोळ्यातून येत आहेत विदुर काकाच्या. अरे तीन दगड मांडले, तीन दगड, त्याच्यावर एक गाडगं ठेवलं. गाडग्याचा वरचा भाग तुटलेला होता मायबाप, त्याच्यात पाणी टाकलं, खळखळ पाणी उकळलं, वंजळभर कन्या होत्या आणि त्या गाडग्यामध्ये टाकल्या. दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या, मोडकिया बाजावरी वाकळाच्या सेजा, काय करू उपचार उपचार. ऐका माय बाप ऐका, अरे काही लागत नाही माझ्या भगवान परमात्म्याला.
काही नलगे क भावची कारण, काही नलगे क भावची
हो
काही न लगे भावची कारण, काही न लगे
भाव
भावची कारण.
हो तुका म्हणे आण विठोबाची, तुका म्हणे आण विठोबाची, काही नलगे भावची कारण, काही नलगे भावची का
हरी बोल.
करणे.
वा वा वा, क्या बात है.
भावची कारण.
कि भाव का भूखा हूं मैं, भाव ही बस सार है, भाव से मुझको भजे तो भव से बेड़ा पार है.
जय हो.
भाव बिन सुनी पुकारे, मुझको तो भाती नहीं, इसलिए इस भूमि पर होता मेरा अवतार है. देवाला प्रेम पाहिजे. आनंदानं सज्जन हो कन्या वाढल्या, केळीचं पान समोर ठेवलं, पातळ झालेल्या कन्या पळायला लागल्या, दादा पळायला लागल्या. जगाच्या बापानं आपल्या हाताच्या दोन्ही बाया मागे सारल्या, आळं तयार केलं आणि तोंड लावून चाटून त्या कन्या खाल्ल्या.
वा वा
विदुरा घरच्या बक्षून कन्या प्रेमानंदे दारा, मनमोहन मनमोहन
वा वा
मनमोहन मुरली बाला,
नंदाचा अलबेला,
वा वा वा.
नंदाचा अलबेला, हो बेला, नंदाचा अलबेला.
नंदा विदुरा घरीचा बघतो कन्या परमानंदे झाला झाला प्रेमानंदे झाला.
हो मनी मोहन,
मन मोहन
हरी मन मोहन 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 मन मोहन आहा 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 आहा
वा, क्या बात. हो आहा
मनी मोहन
मोहन
मुरली वाला,
मुरली वाला
हो चाल बेला मणिमोहन मुरलीवाला, मणिमोहन मुरलीवाला, ओ नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, अलबेला,
अलबेला.
वा वा वा.
अलबेला.
काय होतं? बोला बोला बोला, काय होतं? संपत्ती, ऐश्वर, मोठेपणा, प्रतिष्ठा, कीर्ती, अरे काहीच नव्हतं. या सगळ्यापैकी काहीच नव्हतं. होती फक्त एक गोष्ट, विदुर काकाच्या अंतकरणामध्ये प्रेम होतं.